हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर जस्ट मी स्कूलमधून आले आणि आद्विक माझ्या स्कूललाच होता आज आलेला, तर मी त्याला घेऊन गेलेले होते. तर खूप ऊन आहे आज, अक्षरशः खूप ऊन लागत होतं आणि आद्विक पण सोबत होता. मग हळूहळू आम्ही चालत आलो असं होतं. आणि आता दिवसभराचं माझं रुटीन तुमच्यासोबत शेअर करेलच. आता मस्त छान मला घरात थोडंसं आवरायचं आहे, ते आवरून घेते पटकन मस्त. आणि मग जेवायला आद्विकला जेवायला देते, ॲपल वगैरे आहे ते खायला देते त्याला, मग झोपवते त्याला. म्हणजे कसं मग मुलं झोपले ना तर मग आपल्याला व्यवस्थित कामं पण करता येतात. तर असं आहे. तर चला मी पटकन आता चेंज करते आणि बाकीच्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करेलच मी तसं. तर चला ते आवरून घेते. तर मी स्कूलमधून आले ना तर मग पहिल्यांदा आद्विकला खाऊ घालून दिलं, झोपून दिलं, कारण की तो झोपला ना मग मला कामं पण आवरता येतात, म्हणून मग मी त्याला झोपून दिलं. आणि जे घरातले नेहमीचे कामं आहेत ना तर ते करते मी. तर स्कूलमधून आल्यानंतरची ही माझ्या रुटीनच आहे, हे डेलीचे माझी कामं असतात तर ते मी करते आणि आज तुमच्यासोबत ते शेअर करेल. गेले काही दिवस गावाचे vlog आणि काय काय आणलं हे ते असे होते. तर आज माझं नॉर्मली रुटीन आहे ते ते तुमच्यासोबत शेअर करते. मी घरात आता मस्त छान सर्व आवरून घेते. आधी तर भांड्यांचा पसारा मला ना आवरायचं, आवरायला घर घेतलं ना पहिल्यांदा मी किचन आवरायला घेते, कारण की मला भांडे जर नसले ना तर बऱ्यापैकी हलकं काम होऊन जातं. आणि मी भांडे पहिल्यांदा घासून घेते, म्हणजे किचन ओटा आपला क्लीन झाला ना तर निम्मी काम आपले होऊन जातात. त्याच्यामुळे मग मी हे करायला घेतलं. तर चला म्हटलं भांडे घासून घेऊयात आणि सर्व क्लीन करते. टिफिन्स बॉक्स असतात बरंच, सकाळचे नाश्त्याचे, चहाचे भांडे असतात. नॉर्मली चहा कोण घेत नाही, मीच घेते फक्त ब्लॅक टी. थोडंसं असं आद्विकचं दूध वगैरे कप असतो, बाकीचं काही नसतं जास्त, तर ते असतं. बाकीचं तर स्पून वगैरे मुलांचं खायचं काही ना काही चालू असतं, डिश प्लेट वाट्या असं काही असतात. तर मग ते म्हटलं चला आता क्लीन करूनच घेऊया आपण पहिल्यांदा. तर गेले काही दिवस ना गावाला होते ना, खूप छान वाटत होतं गावाला, मस्त शांत निवांत. पण आता परत ते धावपळीचं जीवन सुरू झालं आहे परत आता तेच. तर इथं माझे बघा बोलता बोलता भांडेसुद्धा होऊन गेले. आणि मग मी दर तुम्हाला माहिती आहे माझं दुपारी भांडे घासले का दिवसातून तीन वेळेस पण भांडे घासले आणि तरी मी बेसिंग हे घासत असते, कारण की ना मला सवयच पडली. आणि बेसिंग नेहमी क्लीन ठेवला ना तर ते चकाकतं, नवसारखं दिसतं आणि छान पण दिसतं मग. आणि एकदम घाण झालं ना असं तेलकट खराब, ते अजिबात बघू वाटत नाही आणि त्याच्यात भांडे पण ठेवायला मला आवडणार नाही. त्याच्यामुळे मग मी नेहमी घासत असते बेसिंगसुद्धा आणि नळंसुद्धा त्याच्यासोबत ग घासून घ्यायचे, परत धुवून घ्यायचे, म्हणजे स्वच्छ राहतात नेहमी. तर आणि किचन नेहमी कोरडं ठेवायचं, पाणी ओलसर ओलसरपणा किचनवर अजिबात नको ठेवायला, म्हणून मग मी नेहमी आपण आपलं किचन कोरडं ठेव ठेवत असते.
तर छान मस्त किचन तर क्लीन झालंच आहे. आता सर्व ओटा पुसून घेणार मी आणि मस्त कोरडं क्लीन एकदम छान दिसतं. ब्लॅक ओटा आहे ना, त्याच्यामुळे अजून खूप छान मस्त दिसतो उठून. तर मी इथं सर्व क्लीन करून घेते. तर हा ओटा ना व्यवस्थित क्लीन झाल्यानंतर मग मी लगेच घरातले बाकी क्लिनिंग करून घेणार आहे. तर आता झटपट होऊन जातील. मला एक तास पण दिला ना तर ह्या क्लिनिंग करायला सोपं पडतं. आणि मुलं नसले ना असं जेव्हा आपले कामं रखडतात, खूप वेळ लागतो ना, तेव्हा काय होतं, मुलांना आपल्या आजूबाजू फिरत असतात, हे माग ते माग, आणि आपण आवरताना ना काहीतरी गोंधळ करतात, म्हणून आपली कामं खूप वेळ लागतो. तर मुलांचं मुलं नसले ना आपल्याजवळ, म्हणजे थोडे झोपले किंवा काहीतरी, ह्या वेळेमध्ये तुम्ही कामं आवरा, म्हणजे तुमचे कामं एक तासामध्ये कसे होतील ना बघाच तुम्ही. एक तास तुम्ही घ्या घर क्लिनिंगला, तर अ- अजिबात तुम्हाला वेळ लागणार नाही. जर घरामध्ये ना मुलांचं गोंधळ नसला तर मुलांना काय करा, एक तर झोपून द्या, नाही तर काहीतरी ॲक्टिव्हिटी, काहीतरी कुठं बाहेर कोणी घेऊन जात असेल ना तर जाऊ द्या. त्यावेळेत ना तुम्ही घर अगदी छान नीटनेटकं आवरू शकता. ही ट्रिक आहे आणि मला तरी वाटतं हे तो प्रत्येक स्त्रीने करायला केलं पाहिजे, कारण की कधी कधी खरंच कंटाळा येतो मग नाही का, खूप वेळ लागतो कामांना, मग आपण दमतो, खूप थकवासारखं होतो. तर मी अशी करत असते मग. आणि आद्विक झोपला का मग पटकन कामं होऊन जातात. तर मी सर्व जिथले तिथे जागच्या जागी वस्तू ठेवते. जेव्हा आपल्याला स्टोरेज किंवा नाही का आपल्या अशा ह्या गोष्टी असतात ना, तर घरामध्ये खूप डिफिकल्ट असतं सर्व गोष्टी अरेंज करणं. तर माझं तसंच होतं मग प्रत्येक गोष्ट ना जिथल्या तिथं व्यवस्थित ठेवली ना तर व्यवस्थित असतं. त्याच्यामुळे मग मी करतच असते, सर्व ठिका व्यवस्थित वस्तू ठेवत असते. आणि आता सर्व हॉलमध्ये पण आवरून घेतलं, आता झाडून वगैरे घेणार सर्व. तर हॉलसुद्धा क्लीन करून घेतलेला आहे. आद्विकचं काय राहतं, खेळण्यांचा जास्त पसारा असतो आद्विकचा, तरी मी बऱ्यापैकी खेळण्या आद्विकच्या ना आता काढूनच टाकल्या, म्हटलं नकोच घरामध्ये जास्त खेळण्या, कारण की ना काय होतं, इतक्या खेळण्या इतक्या खेळण्यांना आणि काही उपयोगच नाही त्यांचा. म्हणजे ज्या ॲक्टिव्हिटीच्या आहे त्या ठीक आहे, पण बाकीच्या तर उगाचच आपण जातो आणि फिरायला असं प्लास्टिक जमा करून आणणं मला अजिबात पटत नाही ते. तर असंच होतं. मग मी त्याला म्हटलं अजिबात नको आता आद्विक खेळण्या, बाकीचं असेल ना एकदम चांगलं काहीतरी त्याच्या ज्याच्यापासून शिकणार, त्याच्यापासून काहीतरी नाही का क्रिएटिव्हिटी, त्या तेच घेत जा म्हटलं आता. आणि मी त्याला जास्तच आता घेत नाही, जे एकदमच छान अशा गोष्टी मला पण आवडतील स्वतः, तेव्हाच मी आता त्याला घेते. तर इथं किचन पण मग तुम्ही पाहिलं मी सर्व भांडे तर घासले, किचन ओटा क्लीन केला, तर सर्व इथं झाडून वगैरे सर्व स्वच्छ करून घेते. तर बऱ्यापैकी माझे कामं झाले घरातले. आणि मग मी लगेचच माझ्या झाडांना, कधीचे तुम्हाला माझे झाडंसुद्धा दाखवले नाही, तरी इथं छान माझे झाडं अजिबात खराब झाले नाही कोणतेही झाड. मस्त मागं क्लिनिंग केली होती मी झाडांची, त्याच्यातलं गवत सर्व काढून टाकलं होतं. आणि आता मस्त पाणी घालून देते. आता कसं थोडं थोडं पाणी घालत राहायचं, ऊन पण पडतो ना त्याच्यामुळे, मागं पाऊस पडत होता त्याच्यामुळे आता नव्हते घालत मध्ये पाणी, पण आता मग द कालचा दिवस गॅप गेला ना, तर मग मी म्हटलं पाणी घालून द्यावं. ते कोरडे कोरडे झाले ना तर पानं सुकले जातात झाडांचे.
तर त्याच्यामुळे मग मी ना बाराही महिने माझे झाडं एकदम इथं ग्ली ग्रीनरी राहते, अजिबात सुकत वगैरे काही नाही. त्याच्यानंतर मग माझी गॅलरी धुवायची राहिली होती, मी गावावरून आली, गॅलरी अजिबात धुतली गेली नाही माझ्याकडनं. म्हटलं हे ड्राय ड्राय बाल्कनी धुवून टाकू आपण. तर इथं मी ड्राय बाल्कनी सर्व क्लीन करून घेतली, झाडांना पाणी घालून घेतलं आणि धुवून टाकते. म्हणजे कसं आद्विक दिवशी इथं ना काही पण जर कलरिंगचं करायचं असलं किंवा काहीतरी करताना इथं दोघंजणं येऊन बसतात, म्हणून मग मी इथं क्लीन ठेवत असते नेहमी. आणि धूळ वगैरे असते त्याच्यामुळे मग मी कधीच धुतली पण नव्हती गावावरून आल्या तशी. तर आज मग मुहूर्त निघाला शेवटी, चला म्हटलं आता हे धुवूनच घेऊया आपण. तर गॅलरी मस्त क्लीन करून घेतलेली आहे आणि क्लीन केलं ना धूळ वगैरे नसले ना तर छान वा वाटतं. आणि इथं तरी धूळ वगैरे किंवा असं काही खराब होत नाही, पण तरी आपण क्लीन करत राहायचं. तर हे असं मी करते. इथं तर माझी हे बऱ्यापैकी सर्व कामं आटोपली, म्हटलं चला आता झाली माझी. तर असं मी आद्विकला झोपून घेतल्यानंतर ना मला एक तासामध्ये मी ही कामं उरकून घेते मस्त छान. आणि मग कामं झाले आणि नंतर लगेच म्हटलं चला आता काहीतरी खाऊन घेऊ फ्रूट्स. तर मी ॲपल आणले होते नाशिकवरून, तर पप्पांनी आणले होते. तर दीदीला पण एक म्हटलं ती काय करते सालचं खात नाही, मग मी तिला काय करते एका प्लेटमध्ये एक ॲपल आहे ना कट करून देते मस्त आणि साल पण मी काढून देते तिच्यासाठी वेगळं. तर ते सर्व काढून मग ती खाऊन जाते, एक ॲपल ती खाऊन जाते मग. त्याच्यामुळे मग मी तिला ते कट करून देते ती तिच्यासाठी पण. नंतर मग मी पण म्हटलं खाऊन घेईन. तर आपण काय करतो कामं कामं कामं, पण कामं करता करताना खात पीत राहिलं ना तर स्टॅमिना तेवढा राहतो आणि आपल्याला ना अजून एनर्जी मिळते कामं करण्यासाठी. नाही तर आपण काय करतो उपाशी पोटीच घर क्लीन करतो, चकाचक करतो, पण आपण स्वतःकडे लक्ष देत नाही. त्या त्या गोष्टी आपल्यासोबत घडतात. म्हणून नेहमी तुम्ही ना जेव्हा कामं करतात ना त्याच्या पहिले ना तर खात जा, एनर्जी तुम्हाला येईल. आणि ते एनर्जी असली ना तर आपण कसं क प्रत्येक गोष्ट कामं करण्याचा स्टॅमिना आपल्याकडे राहील. म्हणून मग ना दुर्लक्ष खाण्याकडे तरी करू नका, कारण की बघा दुर्लक्ष केलं ना उगाच आपल्याला आपल्या शरीराला दुखापत करण्यापेक्षा आपण ना खाऊन पिऊन सर्व घरातले कामं करू शकतो. त्याच्यामुळे मग मी करत राहते, मी खाते पण आणि करते पण कामं असं आहे. तर मग दिशूला ते कट करून दिलं, एक ॲपल तिला दिलं आहे, ती खाऊन जाते. आणि आद्विकला पण ॲपल्स आवडतात, मला पण आवडतात. तर तिला म्हटलं तू खाऊन घे आता. आणि मग मी तिला कट केलं. नाहीतर नॉर्मली काय होतं, मी ना अख्खं ॲपल असं पकडून मला खायला आवडतं, मी नेहमी तसंच खात असते. तर आता म्हटलं जाऊ दे, तिला कट केला, मग बसले इथं तर ते खात बस खायला मी पण सुरू केलं. मग म्हटलं चला खाऊन घेऊया. चला मी आता ॲपल खाते, नंतर बोलते तुमच्यासोबत.
तर इथं थोडासा आराम केल्यानंतर मग चहाचा टाईम झाला ना, पाच साडेपाच वाजले, मी चहा घेते मस्त. आणि तुम्हाला दिवाळीच्या आधी मी ना मुलांना चायनीज खायला बाहेर घे घेऊन गेले होते, चायनीज वगैरे. आणि खूप छान मस्त जवळच आमच्या घराच्या जवळच नवे म्हणजे नवीन दुकान झालेले चायनीज वगैरे, चायनीज खायला घेऊन गेले होते बाहेर. तर तो दिवाळीच्या तेव्हा व्हिडिओ शूट केला, तो टाकायचाच राहिला. तर खूप छान आहे तो क्लिप आहे ना, मी याच्या पुढे ॲड करणारच आहे. तर तेव्हा दिवाळीच्या आधीच आहे तो. तर ह्या व्हिडिओनंतर नक्की त्या क्लिप बघा. आणि मस्त छान मुलांसोबत एन्जॉय केला होता चायनीज. तर मी आता मस्त चहा घेते आणि मस्त चहा एन्जॉय करते माझा. आणि असं माझं हे रुटीन होतं दिवसभर, दिवसभराचं नाही तर दुपारच्या टायमाचं. तर चला मी आता चहा मस्त एन्जॉय करते आणि मस्त अद्रक टाकून चहा घेते. आणि अद्रकचा चहा एकदम बेस्ट लागतो. जेव्हा तुम्ही ब्लॅक टी पिणार ना तर अद्रक घालूनच प्या, कारण की अद्रकचा चहाने खूप चांगलं असतं आपल्याला शरीरासाठी. त्याच्यामुळे मग मी हे घेते अद्रकचा ब्लॅक टी. गवती चहा पण आहे माझ्याकडे, पण मी अद्रक जास्त टाकत असते आणि छान मस्त त्याला उकळून घ्यायचं आहे. खूप छान फ्लेवर येतो अद्रकचा. तर मग मी नेहमी अद्रकचंच घेत असते, मला आवडतो. तर चला मी आता माझा चहा घेते आणि नंतर तुमच्याशी बोलते. बाजूला इथं नवीन चायनीजचं झालेलं आहे. तर खूप छान आहे मस्त. तुम्हाला दाखवते खालचं चायनीज तिथं बनवता, वरती आपण खाऊ शकतो. तुम्हाला इथूनच दाखवते ना. तर सर्व चायनीज आहे इकडे पण साईडने. आणि असं वरती फॅमिलीसाठी मस्त खायला आहे इथे आणि खूप छान वाटतंय ना, एकदम छान मस्त आहे. जायचं ना त्या साईडला तर एवढं ना खूप खराब होतं ना तिकडे एवढं ते सर्व, पण इथं ना खूप छान आहे टेबल्स अरेंजमेंट आणि फॅमिलीसोबत एकदम छान इथं खाऊ शकतो. तर आता चायनीज आम्ही खाणार आहे, चला मग.
तर इथं मस्त छान चायनीज खायला आलो तर इथं छान मस्त घेतलेलं आहे चायनीज. मी ट्रिपल राईस मागवलेला आहे. तर मस्त ट्रिपल राईस म्हटलं खाऊ आणि आद्विक दिशूला पण आवडतं. त्याच्या आधी मस्त सूप घेतला तर गरमागरम हा सूप प्यायचा मस्त वाटतं. आणि हा आपला ट्रिपल राईस, त्याच्यामध्ये मस्त छान आमलेट पण येतो. आणि ट्रिपल राईस खाल्ल्यानंतर आम्ही लगेच मोमोज पण खाल्ले मस्त छान.
सेंड करते. दुपारी माझं कामं वगैरे सर्व आवरले, मस्त चहा वगैरे घेतला आणि तुम्ही पहिला क्लिप मागचे मी ॲड केलेले आहे. तर चायनीज खायला मुलांना घेऊन गेले. आमच्या जवळच मस्त छान इथं रेस्टॉरंट झालं, खूप छान. तिथं सर्व स्ट्रीट फूड मस्त एकदम छान क्वालिटीचं आहे. तर छान झालेलं आहे सर्व. तुम्ही म्हणाल मोमोज, वेगवेगळे रोल्स रोल्स पण आहे तिथे, पिझ्झा, बर्गर, म्हणजे खूप छान क्वालिटीचे छान आणि जवळच, अगदी जवळ. पुढे मी जाईल तुम्हाला ना नक्की ते व्यवस्थित तुम्हाला दाखवेलच तिथे. तर चला, असं होतं आज दिवसभरची कामं आणि ते मस्त छान एन्जॉय पण गावाला जायच्या आधी त्यांना खाऊ घालून दिलेलं होतं मी. तर चला असं होतं आणि मी हा माझा व्हिडिओ इथंच एंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटे नेक्स्ट vlogमध्ये, तोपर्यंत बाय.